हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे शुभांगी आणि तुमचं माझ्या प्रीती शुभांगी ब्लॉग चॅनलवर स्वागत आहे. तर आता टाईम झालेला आहे सकाळचे सात आणि मी आज घेत आहे ब्लॅक कॉफी. तर ही वेट लॉससाठी खूपच चांगली असते बघा. आणि मी पहिला दहा किलो वजन जे कमी केलं तर त्यावेळेस मी फक्त ब्लॅक कॉफीच घेत होती. तर याचे शंभर टक्के रिझल्ट पण असतात. आणि त्यानंतर जेवणात घेतलेले डाळ, बटाटे आणि मटरची भाजी, त्याबरोबर सॅलड भरपूर असा. तर आमचे जेवण वगैरे झाले, सर्व झाले आणि आता टाईम झालेला आहे साडेतीन ते पावणे चार, कारण की त्यात मी थोडं आराम वगैरे केलेला आणि त्यात मयंक खूप मस्ती करत होता, मयंक आरव, तर त्यांना बघितलं. तर आता बघू शकता पसारा किती झालेला आहे किचनवर, इथे झाला आहे, इथे झाला आहे, परत त्या घरात दाखवते, तर हे बघू शकता. तर मयंकला मी झोपून दिलेलं आहे आणि परत ह्या घरात सुद्धा पसारा झालेला आहे, बघू शकता. इथं आरव झोपलेला आहे. तर चला मी आता पटकन असं आवरून घेते, तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा. तर दुपारच्या जेवल्यानंतर ना बघा थोडी सुस्तीपणा येऊन जातो आणि खूप कंटाळा येऊन जातो कामं वगैरे करायला. आणि आज त्यात मी काय झालेलं सकाळी म्हणजे कामच काय झालेच नव्हते माझे आणि जरा बाहेर गेली होती त्यामुळे सर्व कामं राहून गेले माझे. आणि आल्यानंतर ना मग मला स्वयंपाकाला मी लागली, त्याचबरोबर माझे कपडे वगैरे सर्व कामं राहिले होते. तर मी आज कपडेसुद्धा तीनला धुतले होते, कारण की वेळ म्हणजे आज खूप कंटाळा येऊन गेला मला. आणि असं होतं बघा कधी कधी आपल्याला वेळ निघून गेला आणि त्यानंतर आपण कामं करायला घेतलो ना तर ते कामं करूशी वाटत नाही. तर सेम तसं माझ्यासोबत पण झालं आज. तर मी सर्वात पहिला आपल्या किचनवरचा सर्व पसारा काढून घेतला आणि त्याचबरोबर आता सर्वात पहिला गॅस क्लीन करून घेत आहे. तर वरण भात जेव्हा पण केला ना तर गॅस हा घाण होणारच असं होऊन जात असतं. आणि आज जरा घाई गडबडीत होती म्हणून गॅस जरा फास्टच होता, त्यामुळे डाळीचं पाणी, भाताचं पाणी ते सर्व गॅसवर पडलेलं आणि त्या बाजूला पण स्टाईलला वगैरे पडलेलं आणि ते कसं चिकट चिकट चांगलं वाटत नाही. त्यामुळे मग आता मी तसं पण एक दोन दिवसाआड मी गॅस वगैरे धुवूनच घेत असती. तर असं गॅस स्वच्छ असं तर गॅस असं स्वच्छ मी करून घेतलेलं आहे आता आणि पूर्ण असं किचन पण स्वच्छ आता धुवून घेणार आहे. आणि हे कामं कसं आहे आपले, आणि आता माझं कसं दिवसभरातून एकदा हे कामं केले ना तर नंतर ना मला ताण नसतो, पण दिवसातून एकदा हे सर्व करायलाच लागतं. आणि आज कसं सकाळी झाले नाही माझे, त्यामुळे डबल कामं वाढले माझे आज जास्त करून. तर आता चला झालं, गॅस वगैरे स्वच्छ धुवून घेतलेला, त्यानंतर त्यांचे वरचे ब हे घेतलेले स्टँड पण धुवून घेतले मी. तर आता त्यानंतर ना लगेच मी भांडे वगैरे घासायला घेतलेले आणि आज भांडेसुद्धा भरपूर असे पडलेले, कारण की दुपारी जे स्वयंपाक केलेला आणि डाळ भात असे चार पाच प्रकार असले ना आपल्या घरात तर काय होतात डबल भांडे पडत असतं आपल्याला. आणि त्याचबरोबर सकाळचे सुद्धा होते थोडेफार.
तर त्यामुळे आज जास्त असे भांडे पडलेले, तर भांडे वगैरे पण आता मी घासून घेणार आहे. त्या पहिला मी आता छान म्हणजे खरकटं वगैरे काढून घेतलं त्यातलं. तर आता मी विम बार घेतलेलं आहे आणि विम बारनेच मी भांडे क्लीन करत असते, जेणेकरून कसे डाग नाही बसत असं नाही का भांड्यांवर. आणि आपण साबणाने वगैरे घासलो ना आणि घासून ठेवलं ते सुकतं आणि सुकल्यानंतर ना व्यवस्थित आपण धुतलो नाही ना ते डाग बनतात. त्यामुळे विम बार लिक्विड सर्वात भारी असतं बघा. तर मी तेच यूज करत असते जास्त करून. तर चला आता मी भांडे वगैरे पटकन असे घासून घेते. आणि असं कोणासोबत होतं दुपारी बघा भरपूर असे कामं पडून जातात स्वयंपाक वगैरे करून झाल्यावर. पण मग एक आहे की आता समजा सर्व स्वयंपाक वगैरे केला आणि आवरून वगैरे घेतलं ना, मग संध्याकाळी एवढं ताण पडत नाही. आणि कसं आहे आता ह्यांची सेकंड शिफ्ट चालू असल्यामुळे मला ना दुपारी सर्व करून घेत असते मी. आणि मग संध्याकाळी जे आता जे दुपारी उरेल तेच मी संध्याकाळी खाय म्हणजे खात असतो आम्ही, आरव, मी आणि मयंक. कारण की एकटीसाठी काय करायचा हा प्रश्न पडतो. आणि मयंकला काय काहीतरी केलं तरी पण चालतं, पण मग बायचान्स राहूनच जात असतं जेवण दुपारचं. तर आज पण भरपूर असं उरलेलं, तर ते संध्याकाळी मी तेच खाल्लेलं आज पण, वरण भात आणि बटाट्याची भाजी, चपाती. तर चला आता भांडे वगैरे पटकन असे घासून घेत आहे मी. तर आज मला भांडे भरपूर असल्यामुळे ब भांडे परत किचन वगैरे करूच तर मला आज खूप वेळ गेला, अर्धा तास तरी गेला. आणि त्याचबरोबर मी म्हणजे दीड तासामध्ये पूर्ण कामं करून घेतले घरातले, म्हणजे किचन वगैरे क्लिनिंग, परत बरोबर घरातला पसारा आणि परत आपलं घर वगैरे पुसून घेतलेलं आहे. तर एवढ्या गोष्टी मी फक्त दीड तासात पूर्ण कंप्लीट केलेल्या आहेत. ते तुमच्या तुम्हाला मी पुढं ब्लॉगमध्ये दाखवेलच. आणि तर आता माझे बघा भांडे कंप्लीट झालेलेच आहे. आणि त्यानंतर ना लास्टला राहिलं होतं लोणच्याची भरणी. तर लोणचं त्यात ठेवलेलं होतं आणि लोणचं पार पूर्ण खराब झालं आणि त्याचा वास बसलेला. आणि मी ही भरण्या कसे कधी ना आपल्याला काहीतरी कामामध्ये होऊनच जातात, त्यामुळे मी घासून ठेवत असते एमर्जन्सीसाठी. आणि त्याचबरोबर आता बघा भांडे सर्व क्लीन झाले आणि बेसिंग वगैरे पण आता मी क्लीन करून घेत आहे. आणि अशी आपली घरातली स्वच्छता ठेवली ना तर कॉकरोच वगैरे काय सुद्धा होत नसता बघा. आणि आता मी एवढं दिवस म्हणजे एक दीड महिन्याच्या वरी होत आलं, पण घरात मला एक कॉकरोच दिसत नाही. आणि दिसलं तरी पण ते काय म्हणजे लगेच ते कुठून तरी उडून वगैरे येत असतं, पण घरात बिलकुल नसतं. कारण की मी काने कोपरे सर्वीकडे व्यवस्थित अशी स्वच्छता करत असते. आणि आता बघा झालेलं आता किचन एकदम स्वच्छ.
तर आता साडेतीनला मी सुरुवात केली होती भांडे घासायची, तर आता सव्वा चार झालेले आहे. मला अर्धा तास लागून गेला, खूप भांडे होते आज आणि ते लोणच्याची भरणी वगैरे खूपच घाण होती. तर आता एकदम किचन मस्त असं चकाचक झालेले बघू शकता. आता भारी वाटते खूप. तर चला आता इथला पसारा काढून घेते. आज खूप लेट झाला कारण की आज सकाळपासून जरासं आळसपणा वाटत होतं मला, म्हणून करू वाटलं नाही काम. पण आता चला करून घेऊ, अजून घर पुसायचं आहे मला. तर चला आता करून घेते मी पटकन. तर हे आहे लेकरांचे खेळण्या. तर लेकरं दिवसभर यांचे हे खेळणे असते, इकडून तिकडून इकडून तिकडून ह्या घरातून त्या घरात होत असती. तर आता त्यांनी लास्टला सर मी त्यांनाच भरा लावत असती, पण आज दोघं पण झोपून गेले म्हणून मी त्यांना काय सांगितलं नाही. आणि आता चला मीच उचलून घेते सर्वे आणि त्यांच्यासाठी एक बॅग देऊन दिलेली आहे, त्यामध्ये भरायचं आणि आपलं ठेवून द्यायचं परत. तर आता मी सर्व भरून ठेवलेले आणि तरी पण इकडं तिकडं असतंच कानाकोपऱ्यात, ते काय आपल्याला माहीत पण नसतं, ते काय खेळताच असं की इकडं फेक तिकडं फेक. तर आता बघू शकता तुम्ही बेडरूममध्ये सुद्धा किती खेळणी पडलेल्या त्यांच्या. तर आरव पण ह्या घरात झोपलेला, मयंक हॉलमध्ये झोपलेला. तर आता चला मी स्वच्छ असं झाडू मारून घेते. तर घर पुसायच्या अगोदर आपण झाडू मारलो ना तर घर असं रपसप पुसलं जातं आणि कचरा वगैरे असला आणि त्यात घर पुसलं ना तर ते कचराच मध्ये मध्ये येत असतो बघा. त्यामुळे पहिला झाडू वगैरे स्वच्छ मारून घ्यायचा आणि त्यानंतर ना घर क्लीन करायचं. तर चला मी आता झाडू मारून घेते. आणि त्या अगोदर तर तांब्याचा हंडा पण माझा खाली झालेला, तर त्यामध्ये सुद्धा पाणी भरून ठेवत आहे मी आता, कारण की हे काय आपल्याला डबल डबल करायचं आणि ते पाणी परत पडतं, त्यामुळे घर पुसायच्या अगोदरच हे कामं केलेले बरं. आणि इतके कामं करून करून दमली होती, त्यामुळे पहिला आता पाणी पिऊन घेते आणि आपल्याला स्वतःकडे सुद्धा लक्ष द्यायचे, कामामध्येच पूर्णपणे बिझी नाही व्हायचं आपल्याला. तर आता चला पाणी वगैरे सो पिऊन घेतलं आणि त्यानंतर परत मी आता झाडू वगैरे मारायला लागलेली आहे. तर असं असतं माझं धावपळीचं दुपारचं जेवण वगैरे केल्यानंतरचं रुटीन. तर दररोजचंच असतं बघा हे, काय आजचं नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला आज तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि त्याचबरोबर आता घर पुसायला मस्त आपलं वास खूप भारी येतो त्या लायझॉलचं, ते टाकलं आणि छान वाटतं, प्रसन्न वाटतं बघा घर पुसल्यावर, छान असं वास सुटल्यावर. तर आता चला घर स्वच्छ असं मी पुसून घेते. तर सर्वात पहिला मी बेडरूम वगैरे पुसून घेत आहे. आणि काने कोपरे आणि पोरं ना इकडं तिकडं कधी काय घाण करताना कळत नाही आणि धूर माती पण खूपच उडते बघा. दररोज घर पुसलं तरी पण घरातले धूर माती निघतच असते.
तर बेडरूम पुसून झाल्यावर मी आले आता हॉलमध्ये. तर हॉलमध्ये मस्त असं पहिला उंबरठा पुसून घेतला आणि त्यानंतर ना आता मी पूर्ण घर स्वच्छ असं पुसून घेणार आहे. आणि बघा घर झाडू मारल्यामुळे घर पटकन असं पुसलं जातं आणि घर वगैरे पुसायला काय वेळ लागत नाही बघा. तर जोपर्यंत पोरं झोपलेले तोपर्यंतच घर पुसायला सोपं जातं, नाहीतर मग काय घर पुसायला जमत नाही, कारण की ते मध्ये मध्ये करता, मग उड्या मार, इकडं कर तिकडं कर. त्यामुळे मग मी पटकन अशी क घर पुसून वगैरे घेत होती, ते झोपले होते तोपर्यंतच. आणि सकाळी पण पुसून घेतलं का नाही मग ते दिवसभर घाण करूनच देतात, त्यांचं चालूच असतं खायचं प्यायचं आणि सांडायचं. त्यामुळे मी विचार केला आज संध्याकाळी मस्त असं निवांतच मारून देऊ, घर वगैरे पुसून घेऊ. तर माझं घर वगैरे पुसून झालं आणि आता त्यानंतर इतका गरम होत होता ना, आता गर गरम खूप होत असतं बघा, पहिल्यासारखे आता थंडी वगैरे राहिलेली नाही आहे, नॉर्मलच राहिलेली आहे आणि गरम होत होतं. त्यामुळे चला आता मी चेहरा पण धुवून घेते आणि टाईम तर झालेलाच होता, साडेचार पा पाच होतच आलते माझे टाईम पण. तर मी आता फ्रेश होऊन घेत आहे. त्यानंतर ना लगेच मग बॉडी लोशन परत पावडर वगैरे लावून घेत आहे, कारण की नंतर ना टाईम नसतो आणि आपण एकदा असं धुवून वगैरे बसलो ना परत लक्षात पण नाही राहत. त्यामुळे मग ज लगेच आपण ह्या गोष्टी करून घेतलो ना आपल्याला स्वतःला सुद्धा फ्रेश वाटतं.
तर मी आता थोडे तयार होऊन आता आलेली वरी आणि थोडे केस विचरून घेते, कारण की केस एक माझे खूपच गळत आहे, छोटे मोठे इकडं तिकडं खूपच उडतं. त्यामुळे म्हणलं चला वरी आरामशीर आपले केस विचरून मग जाऊया खाली.
तर मी केस बघा अशा पद्धतीने बांधते, कारण की मला अशी पद्धत म्हणजे सूट पण करते आणि मला स्वतःला पण आवडते आणि इझी जाते बघा, पटकन होऊन जात असते. तर आता पटकन असा आंबाडा घालून घेत आहे.
बघू शकता पाच वाजत आलेले. तर आता कुठं माझे सर्व कामं झालेले, आता स्वच्छता एकदम भारी वाटते घर. रोज लवकर होत असतं, आज थोडा उशीर झाला कारण की आज थोडा आळस आला <laughs> त्यामुळे थोडा उशीर झाला आणि असं होत असतं कधीतरी नाही का. तर आता थोडा वेळ फक्त अंग टाकते, कारण की कंबर एकदम जाम झालेली माझी आता उभं राहून आणि कामं करून. तर पाच मिनटं फक्त रेस्ट करेल, त्यानंतर आता उठून चाय वगैरे करेल.
मयंक, म्यावचा आवाज काढून दाखव, कसं काढतो तू सोन्या? हं?
अशा चला आता मयंकची पण झोप झाली, दोघं पण उठले. आता चला त्यांना पण दूध देते, बिस्किट देते. त्याबरोबर मी पण आता चाय पी करणार आहे, तो पण गुळाचा. तर चला आता मी चाय घेते.